एका शुभमंगल समारंभामध्ये तुफान हाणामाऱ्या झाल्या असून 5 ते 6 जण लग्न मंडपातून थेट रुग्णालयात भरती झाल्याचा प्रकार राहुरी तालुक्यात घडलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील श्रीरामपूर रोड लगत असलेल्या दत्त लॉन्स या ठिकाणी रविवारी विवाह समारंभात तुफान हाणामारी झाल्याची घटना घडली. वर पक्ष आणि वधू पक्षातील तरुणांमध्ये किरकोळ कारणातून जोरदार हाणामारी झाली. या कारणानं वर पक्षातील 4 ते 5 तरुणांना थेट लग्न मंडपातून रुग्णालयात न्यावं लागलंय. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथे एका गावात एक लग्न समारंभ होता. या लग्नाला नगरहून वऱ्हाडी आले होते. या लग्नाची मुलीकडील मंडळींकडून जोरदार तयारी सुरू होती. ठरल्याप्रमाणे रविवारी लग्न सोहळा पार पडला. मात्र यावेळी वधू पक्षातील तरुण आणि वर पक्षातील काही तरुण यांच्यात वाद झाला. सुरुवातीला हा वाद किरकोळ होता, पण नंतर याच वादाचं रूपांतर राड्यात झालं. लग्नाला आलेल्या पाहुण्यांनी हा वाद सोडवण्याचा मोठा प्रयत्न केला, मात्र नगरहून आलेल्या वऱ्हाडीतील तरुणांनी आक्रमक भूमिका घेतली. त्यामुळे हा वाद चांगलाच चिघळला. हा वाद इतका वाढला की लग्न मंडपाला चक्क युद्धाच्या छावणीचं रूप आलं. शाब्दिक बाचाबाची थेट हाणामारी होईपर्यंत पुढे गेली आणि वर पक्षातील काही तरुणांना तर लग्न मंडपातून थेट रुग्णालय गाठावं लागलंय. प्रतिनिधी Jalinder Dhokane, news today 24, Rahuri, Ahilyanagar.